नमस्कार मंडळी, muramba या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर आरोही आईस्क्रीम खात असते तेव्हा अक्षय म्हणतो, चला आता बास झालं, घरी जायचंय आता. पार्वतीला इरावती व तिचे गुंड किडनॅप करून नेत असतात तेव्हा पार्वती ही रमा आणि अक्षयला पाहताच आवाज द्यायचा प्रयत्न करते. तेव्हा तिथे त्याची गाडी बंद पडते. तेव्हा इरावती म्हणते, अरे गाडी का बंद पडली आहे? तेव्हा ड्रायव्हर म्हणतो, मॅडम काहीतरी झालंय वाटतं गाडीला, मी पाहतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणते, गाडी बंद पडली आहे त्यांची वाटतं, कोणीतरी आहे तर आपण बघूया का, त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे. तर रमा ही त्या गाडीपाशी जाऊन नॉक करते तेव्हा इरावती घाबरते. तर रमाला पार्वती दिसणार का गाडीमध्ये हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.